पेनूरच्या नागरिकांसाठी आमदार प्रणितीताई शिंदेंचा प्रांताधिकाऱ्यांना लावला थेट फोन. पेनूर येथे काँग्रेस पक्षाच्या लोकसभेचे उमेदवार आणि आमदार प्रणितीताई शिंदे यांनी गावभेटीसाठी मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे गेले असता तेथे मराठा समाजाच्या तरुणांनी तीन महिन्यांपासून आम्हाला कुणबीचा जातीचा दाखला मिळाला नसल्याने नाराजी व्यक्त केली. तेव्हा आमदार प्रणितीताई यांनी प्रांताधिकाऱ्यांना थेट कॉल करून तात्काळ दाखले देण्याचे निर्देश केले.
इकडून इथून टिप्पणी मोहोळ तहसीलमधून टिपण्या गेलेत, तिथं जानेवारीपासून गेलेत, एकाही ह्याच्यावर टिपणीवर सही केली नाही त्यांनी.
प्रांत प्रांत
आता एकतीस तारीख शेवट मुदत आहे पोलीस भरतीची. विद्यार्थ्यांनी कधी त्याचं दाखले काढायचे परत? नॉन क्रिमिनलला जातीचा दाखला लागतोय.
काय ते प्रांतचं नाव काय?
दाखल्यावर खाडाखोडं करायचे बी काम यांनी केले ते.
नाही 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 मग हे जे विषय महत्वाचे ते सांगा ना.
हा, ते तेच महत्वाचे आहे ते.
इतापे ना, सचिन इतापे. इतापे हे काय, कोणत्या गावातून आलं इतापे? नाही, इतापे कोण?
मोहोळ प्रांत
थोडं लांब लांब.
नाही, वारे उद्या, वारे उद्या. हा.
या दादा, पुढे या. प्रांत साहेब, आता मी पेन्नूर गावात आहे. इथे कुणबीचे दाखले पण सोडले नाहीयेत.
जानेवारीपासून पेंडिंग आहे.
हो, मोहोळ तालुका, पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हा हा नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा अ, ब- प्रांत साहेब, आता आपण तुम्हाला माहिती आहे, तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे दोन दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद, धन्यवाद.
कोणाकडे? हा, को- काय कोण तुम्ही त्यांना सांग, घ्या कॉन्फरन्सवर, कॉन्फरन्सवर.
जाऊ दे, प्रांत साहेबांचं बोलणं बी जाऊ दे जरा समाजापर्यंत. त्यांचा आहे का वर्ण दबाव आहे, कोणी काय करते ते.
त्यांचा बाबा तसंच आहे, दुसरं काय नाही आहे.
हा,
सगळ्या अधिकाऱ्यांना.
अहो, एकतीस तारीख शेवट आहे पोलीस भरतीची. विद्यार्थ्यांनी कधी प- अर्ज भरायचे?
आमची माती झाली झाली मागच्याची कशाला, आमची भरतीची वय गेलीत निघून.
अहो, ते समांतर आरक्षणाच्या वेळेस पण मी तुमच्या सोबत होती, आठवतं का ते पोलीस भरती? हॅलो, हा नमस्कार. हॅलो, मी प्रणिती शिंदे बोलते. नमस्कार. मी आता पेनूर गावात आहे, मोहोळ तालुका. इथे कुणबी दाखले पण जानेवारी महिन्यापासून सोडले नाही आहेत. तुम्हाला याची काय माहिती नाही आहे का? नाही, फॉलोअप बिलोअपचा जमाना गेला सर. हे एवढं तीव्र विषय आहे पूर्ण महाराष्ट्रात. कुणबी दाखले पण तुम्ही देत नसाल तर कसं चालेल? मग काही दबाव तंत्र आहे का काय? मग कुठे जायचं लोकांनी? मग जर प्रशासनच असं हताश होऊन बोलत असेल तर नाही, हे शक्य नाही ना. एक काम करा, तुम्ही दोन दिवसात हे कुणबी दाखले, हा हा तुम्ही करून घ्या. दोन दिवसात हे झालं पाहिजे प्लीज. मी स्वतः फॉलोअप घेणार आहे. हा, नाहीतर मग काहीतरी वेगळं करायला लागेल, मग मला तुम्ही दोष नका देऊ. शंभर टक्के पेनूर गावचे दोन दिवसात कुणबी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा. दोन दिवस. ओके ओके ठीक.